नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी prof.Vishal Bhosale आणि पोलीस भरतीचा महासंग्राम या आपल्या यूट्यूबच्या लेक्चर सिरीजमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी आपणाला विज्ञानमधील जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत जे परीक्षेला येऊ शकतात आणि परीक्षा पद्धतीमध्ये होणारा जो बदल आहे त्या अनुषंगानं तुमच्याशी चर्चा करणार आहे. आपल्याला पूर्वी ऑक्सिजनचा अणुअंक किती आहे अशा पद्धतीचा प्रश्न आला होता, तर आपण आठ हे उत्तर दिलेलं आहे. त्यानंतर अणुवस्तुमानांक किती आहे हा प्रश्न आला होता, त्यावेळेस आपण सोळा हे उत्तर दिलं आहे. आता ते हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण किती आहे, एकवीस टक्के आहे, नायट्रोजनचे अठ्ठ्याहत्तर टक्के आहे. या गोष्टींवरती प्रश्न विचारणार नाही, तर ऑक्सिजन हे एक मूलद्रव्य आहे आणि त्या मूलद्रव्याचं मानवी शरीरामध्ये प्रमाण किती आहे हा प्रश्न विचारू शकतात. कार्बन डायऑक्साईड हे एक मूलद्रव्य आहे, त्याचं मानवी शरीरामध्ये प्रमाण किती आहे हे विचारू शकतात. आणि अशा पद्धतीचे जर प्रश्न आले तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी ही गोष्ट वाचलेली नसते किंवा वाचली असती तरी ती त्यांच्या लक्षात राहत नाही. त्यामुळं मानवी शरीरामध्ये ऑक्सिजन हे जे मूलद्रव्य आहे ते पासष्ट पॉईंट शून्य टक्के आहे आणि कार्बन हे जे मूलद्रव्य आहे ते अठरा पॉईंट शून्य टक्के आहे. हवेतील कार्बनचं प्रमाण हा विषय वेगळा आहे. ओके. त्यानंतर मानवी शरीरामध्ये ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस आप मानवाला जवळपास सत्त्याण्णव हजार किलोमीटरच्या रक्तवाहिन्या लाभलेल्या आहेत. धमन्यांमधून शुद्ध रक्ताचा पुरवठा होतो, तर शिरांमधून अशुद्ध रक्त काय केलं जातं, शरीरभर पुरवलं जातं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे, मानवाचं जे हृदय आहे त्याचं जे वजन आहे ना, ते वजन तीनशे साठ ग्रॅम आहे. आणि ज्यावेळेस मी अक्षवृत्ते किंवा रेखावृत्तांचा प्रश्न विचारतो त्यावेळेस तुम्हाला रेखावृत्त तीनशे साठ आहेत आणि अक्षवृत्त एकशे एक्क्याऐंशी आहेत, म्हणजे एकशे ऐंशी नव्वद नव्वद एकशे ऐंशी आणि विषुववृत्त जे आहे ते एकशे एक्क्याऐंशी आहे. अशा बऱ्याच गोष्टी आपणाला सोबत जोडून अभ्यास करायचा आहे, कारण शिकवायला जरी वेगवेगळ्या विषयांसाठी वेगवेगळे शिक्षक असतील तरी परीक्षा देताना त्या विद्यार्थ्याला सर्व विषयांचा अभ्यास करून परीक्षा द्यावी लागते. आपण मानवी हृदयाकडे होतो. मानवी हृदय जे आहे ते चार भागांमध्ये विभागलेलं आहे. चार विभाग कोणते, तर वरती जे असतात ती अलिंदे असतात आणि खालच्या बाजूला जे असतात ती निलय असतात. आणि मानवी शरीर हे आपल्या डाव्या मुठीच्या आकाराचं आहे. आता यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आहे की शरीराचा वरचा जो भाग आहे आणि शरीराचा जो खालचा जो भाग आहे तो वेका एकाच वेळी अभि आकुंचन आणि प्रसरण होतो. त्यामुळे हे काय आहे, अभिसरण याला म्हटलं जातं. आणि आपलं जे इंजिन आहे, म्हणजे मी ज्याला आपलं हृदय म्हणतोय, ते मायोजेनिक इंजिन आहे. आपण G S L V, P S L V, rocket launcher याच्यामध्ये क्रायोजेनिक इंजिन बघितलेलं आहे. आपलं हे मायोजेनिक इंजिन आहे. आणि आपला जो पंप आहे हृदयाचा तो किती एच पीचा आहे असा सुद्धा परीक्षेला प्रश्न येऊ शकतो. तर आपल्या हृदयाचा जो पंप आहे तो शून्य पॉईंट शून्य दोन एच पीचा आहे आणि तो एका वर्षात जवळपास पंधरा लाख लिटर काय करतो, रक्त शुद्ध करण्याचं काम करतो. एक प्रश्न एका विद्यार्थ्याला मी विचारला होता की बाबा शरीरामध्ये वायुकोश किती आहेत? शरीरामध्ये वायुकोश जवळपास तीनशे कोटी आहेत.